जुन्नर तालुक्यातील एका तरुणाने चक्क कारागृहातून दिली राज्य पूर्वपरीक्षा. खुनाच्या आरोपाखाली तो येरवडा येथील कारागृहामध्ये बंदी असताना त्याने याआधी Police constable, CRPF, security service, sale tax inspector यांचा विविध परीक्षा दिल्या होत्या. मात्र खुनाच्या एका प्रकरणामध्ये तो अडकला आणि त्याला अटक झाली. 5 महिन्यापासून येरवडा कारागृहात न्यायालयीन बंदी आहे. यातच तो PSI पदासाठी मुलाखतीसाठी तो हुकला, तरीही त्याने जिद्द सोडली नाही. चक्क येरवडा कारागृहातून त्याने राज्यसेवा पूर्वपरीक्षा दिली. त्याचा जामीन अर्ज प्रलंबित होता, मात्र सुनावणी झाली नाही. त्याची जिद्द बघूनच जुन्नरच्या न्यायालयाने त्याला परीक्षा देण्याचा आदेश पारित केला आणि त्याने रविवारी 1 दिनांक वाघोली येथील परीक्षा केंद्रावर जाऊन पोलीस बंदोबस्तात परीक्षा दिली. आरोपी जितेंद्र पांडुरंग घोलप याला जमिनीच्या वादातून खून केल्याप्रकरणी ओतूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असून तो ऑगस्ट 2024पासून येरवडा मध्यवर्ती कारागृहात बंदी आहे. या प्रकरणात त्याचा जामीन अर्ज प्रलंबित असून राजगुरू येथे सत्र न्यायालयात प्रलंबित होता, परंतु सुनावणी झाली नाही. म्हणून जुन्नर येथील प्रथम वर्ग न्यायाधीश अनंत एच बजड यांनी त्याला पोलीस बंदोबस्तात परीक्षा केंद्रावरती घेऊन जाण्यासाठी आदेश पारित केला. आरोपी जितेंद्र याने पोलीस बंदोबस्तात वाघोली येथील केंद्रावर जाऊन परीक्षा दिल्याची माहिती आरोपीचे वकील सुशांत तायडे यांनी दिली.